पहिल्यांदा तर मला नव्हतं माहीत की एवढे जण व्हिडिओ बघतील म्हणून, मला वाटलंच नाही. पण काही जणांसाठी हे नवीन असू शकतं, काही जणांसाठी जुनंच आहे हे, कारण की बऱ्याच जणांनी ऑलरेडी ह्याचा वापर केलेला असेल, पण माझ्यासाठी हे नवीन होतं म्हणून मी शे शेअर केलं तुमच्या सगळ्यांसोबत. सो ज्यांच्यासाठी नवीन आहे त्यांना काही प्रश्न आहेत की बरेच कॉमन प्रश्न आहेत, किंमत काय, कुठून घेतलं किंवा कसं काम करतं, रिचार्ज किती लागतो महिन्याला वगैरे वगैरे. मी सगळ्यांच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल, पण मला एक सांगायचं आहे की मी काही स्पेशलिस्ट नाही आहे किंवा मी तज्ज्ञ नाही आहे ह्यातली. आम्ही आमच्या रानात बसवला म्हणून आमचा अनुभव शेअर केला मी फक्त, बास एवढंच. माझ्याकडून काही चुकलं तरी मला माफ करा, सॉरी म्हणते मी त्याच्यासाठी. पण निगेटिव्ह कमेंट्स करणाऱ्यांसाठी पण एक हे आहे, तुम्ही नका कष्ट घेऊ यार टाईप करायचे प्लीज. जर निगेटिव्हच बोलायचं आहे तर शांतच बसा, नका बोलू प्लीज. पहिला प्रश्न, हा कॅमेरा कोणत्या कंपनीचा आहे? तर हा कॅमेरा आहे Trueview नावाच्या कंपनीचा, जी मेड इन इंडिया आहे. दुसरा प्रश्न, कुठून घेतला? आम्ही ऑफलाईन स्टोअरमधून घेतला एका इलेक्ट्रॉनिक्सच्या, वालचंदनगरमधून. त्यांनी घरी येऊन सो सर्व सर्व्हिस प्रोव्हाइड केली आम्हाला, त्यांनी फिटिंग वगैरे करून ते सगळं ते प्रोव्हाइड करतात सर्व्हिस त्यांची. तुम्ही पण ट्राय करा की तुमच्या आसपासच्या दुकानांमध्ये किंवा आसपासच्या गावांमध्ये, तालुक्याच्या ठिकाणी वगैरे सहज मिळून जाईल इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानांमध्ये. तुम्ही चौकशी करू शकता दुसऱ्या कंपनीच्या आहेत का वगैरे. जर असेल ह्याच्यापेक्षा चांगलं तर घेऊ शकता, तुमच्या बजेटवरती डिपेंड करतं ते. तिसरा प्रश्न असा की ह्याची किंमत किती किती आहे? तर ह्या कॅमेराची किंमत आहे नऊ हजार. ते सर्व्हिस वगैरे प्रोव्हाइड करून ते सगळं इन्क्लूड होतं नऊ हजारांमध्ये. जो आपल्याला खांब लागतो तो त्याच्यावरती कॅमेरा बसवण्यासाठी तो एक दोन हजारापर्यंत तुम्हाला मिळतो. तो टोटल खर्च बारा हजार धरू शकता तुम्ही. प्लस त्यात एक कार्ड असतं, त्या कार्डचा मंथली तुम्हाला बॅलन्स करावा लागतो तीनशे रुपयाच्या आसपास, मग ते पण इन्क्लूड करायचं त्यात. नंतर अजून एक प्रश्न आहे की क्वालिटी कशी आहे. तुम्ही ह्यात एच डी क्वालिटीसुद्धा चालवू शकता, पण एवढंच की त्यात मग तुम्हाला डेटा जास्त यूज करावा लागेल, तिथे खर्च वाढू शकतो. पण रात्रीचीसुद्धा क्वालिटी खूप चांगली येते, आम्हाला तर चांगला अनुभव आला आहे. अजून भविष्यात कसं चालतं आहे हे माहीत नाही, आत्तापर्यंत तर चांगलं चालतं आहे. आसपास पण आमच्या दोन तीन शेतकऱ्यांनी बसवून घेतलं आहे, त्यांना पण चांगलं होतं आहे. तुम्ही कुठेही असला तरी तुम्ही ते चालवू शकता. आणि ह्याचा असा फायदा आहे की तुम्ही दोनपेक्षा जास्त मोबाईलमध्ये सुद्धा हे ऑन करू शकता. तुम्ही कुठेही गेला तरी तुम्ही कुठून पण लक्ष ठेवू शकता तुमच्या शेतावरती. सो आमच्यात तर एका शेतकऱ्याने घेवड्याची शेंगा आहे त्यांची, त्याची शेती आहे, त्यालासुद्धा C C T V camera बसवून घेतला आहे. आता आमच्या आमचे अनुभव आम्हाला माहीत, आमच्यात बऱ्याच गोष्टींची चोरी करतात लोकं. काकडीसुद्धा मार्केट वाढल्यावरती चोरी करतात राव, काकडीसुद्धा सोडत नाहीत. मग डाळिंब तर त्यांच्यासाठी सोनंच झालं ना. सो त्याच्यासाठी आम्ही कॅमेरा बसवून घेतला आहे. मला जेवढी माहिती माहीत आहे तेवढी मी तुम्हाला सांगते आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त जरी माहिती हवी असेल तरी तुम्ही त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊ शकता. ऑनलाईनसुद्धा मिळतात तुम्हाला कॅमेरा, पण ऑनलाईन तुमच्या जबाबदारीती ऑनलाईन घ्या. असं नाही की ऑनलाईन चांगले येणार नाहीत, पण मला त्याच्याबद्दल जास्त माहीत नाही, सो मी तुम्हाला त्याच्याबद्दल काही जास्त सांगू शकत नाही. That's it.